बातमीचा अर्थ आहे भरोसा आणि तुमच्या भरोसा आहे आमची जिम्मेदारी. आपण पाहत आहात N C N news T V Deglur. Ramzan महिन्या निमित्ताने इफ्तार पार्टीचे आयोजन करण्यात आले. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर येथील गुंबदबेस दरबारी मस्जिद परिसरात रमजान महिन्या निमित्ताने पार्टीचे आयोजन करण्यात आले. यावेळी नांदेड येथील माजी महापौर अब्दुल सत्तार साहेब, महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण साहेब यांचे चिरंजीव रवींद्र चव्हाण, राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते लक्ष्मीकांतजी पदमवार, माजी नगराध्यक्ष मोगलाजीअण्णा शिरशेटवार, महेश पाटील, शिवसेना तालुका प्रमुख बालाजी पाटील इंगळे खुतमापूरकर, युवा नेते दीपक भाऊ कांबळे रामपूरकर, शिवसेना समन्वयक नागनाथ वाडेकर, शिवसेना शहरप्रमुख बालाजी मैलागिरे, उपशहरप्रमुख संजय अण्णा जोशी, शेख मीरा मोहिउद्दीन, शरीफभाई, महमूदभाई, शिवसेना अल्पसंख्याक सेनेचे तालुका प्रमुख जावेद भाई आदीसह सर्व पक्षीय पदाधिकारी, हिंदू, मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थितीत होते. हे होते आजचे बातमीपत्र. तर पुन्हा भेटूया याचवेळी याच ठिकाणी. तोपर्यंत पाहत रहा नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज. मित्रांनो, लाईक, शेअर, कमेंट्स व सबस्क्राईब करा. जर तुम्ही आमचे चॅनल सबस्क्राईब केले तर तुम्हाला सर्व महत्त्वाच्या बातम्या आणि महत्त्वाची माहिती मिळेल. त्यामुळे कृपया आमचे चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.
आज आप देगलूर शहर में इफ्तार पार्टी के लिए आए, आपको कैसा लगा?
मैं बता रहा हूँ कि आज देगलूर की तरफ से जो इफ्तार पार्टी रखी है, मैं तहे दिल से उनका शुक्रिया अदा करता हूँ, क्योंकि जिस तरह से उन्होंने जो लोगों को जोड़ने का काम किए, महाविकास आघाड़ी के हर समाज के लोगों को उसमें बुलाया और एक हिंदू भाई उसमें आए, बड़ी खुशी हो रही मेरे को, क्योंकि एक जयती रहना जरूरी है। हिंदुस्तान के मिसाल है, हिंदुस्तान के जो बताते कि एक गुलदस्ता हर इसके फूल रहते हैं, ऐसा ही एक गुलदस्ता दिखा है हमारे हिंदुस्तान का।
एक राजकीय प्रश्न आपके साथ, यहाँ पे अशोकराव चौहान साहब जो देगलूर तालुके के अंदर पक्ष प्रवेश सबसे बड़ा कर रहे हैं और जो जुने कार्यकर्ते थे जितने भी कांग्रेस पक्ष के, वो सभी के सभी बीजेपी पक्ष में प्रवेश कर रहे हैं, तो इसके बारे में क्या हाल?
तो वो <clears throat> उसमें मैं बता रहा हूँ कि अशोक चौहान साहब कितना भी कर ले, लोकसभा की सीट इंशाल्लाह विलासराव विलासराव वसंतराव चौहान ही चुन के आने वाले। सिर्फ उन्होंने जबरदस्ती गले में दस्तियाँ डाल रहे हैं, खास करके कोई किसी जाने वाला नहीं है। भाजपा ने उन्होंने अपने हिस्से गए वाले, भाजपा को जबरदस्ती जोड़ने में दिल से नहीं है, लोग दिल से नहीं है, मन से <clears throat> मन से मन से वसंत चौहान के साथ में है।
तुम सभी के सभी बोले, सभी के सभी नहीं गए, कुछ गए, हाँ कुछ गए, सब नहीं गए।
और दिल से मैं बता रहा हूँ कि मैं खुद पैंतीस साल से जो अशोक चौहान के साथ था, हमारे सभी पैंतीस कारपोरेटर, हमारे नगर अध्यक्ष एक मिसाल है हमारा, जो एक देगलूर के उन्हों तक ही जा रहे वाले देगलूर इंशाल्लाह आने वाले लोकसभा में बता दिया अशोक चौहान को कि देगलूर कांग्रेस के साथ है, अशोक चौहान के साथ नहीं थे, कांग्रेस पार्टी के साथ थे।
अब नांदेड़ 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 के एक जाहिर सभा में आपने एक ऐसी टीका की थी कि एक अशोकराव चौहान गया तो एक अशोकराव चौहान है,
अशोक ना चौहान
नहीं, एक चौहान गया तो एक चौहान, एक चौहान गया तो दूसरा चौहान।
हाँ, एक चौहान गया तो एक चौहान है। तो यहाँ पे देगलूर शहर के अंदर जब नगरेश्वर मंदिर के अंदर जब कार्यक्रम लिया गया तो उन्होंने ऐसा आपके ऊपर एक प्रत्युत्तर दिया कि इस चौहान की बराबरी कोई चौहान नहीं कर सकता।
अब बिल्कुल नहीं करते ना, चौहान की बराबरी नहीं करते। वो चौहान ने लोगों को धोखा दे गई, ये चौहान ने बुरे वक्त में लोगों के साथ में, जो बुरे वक्त में साथ में रहता वही असली चौहान रह सकता।
सर्व नगराध्यक्ष आमच्यामध्ये आलेत, एकच नगराध्यक्ष आमचं काय करणार?
माझी आजीने आज सगळे अ, नेते गेले असतील, पूर्ण पा- सामान्य लोक आज काँ- काँग्रेस पक्षासोबत आहेत. आजही पूर्ण महाविकास आघाडी एका ठिकाणीच आहे आणि जनता पूर्ण काँग्रेसच्या बाजूने झालेला आहे. आणि जे गेलेले आहेत त्यांच्या मागे लोकसंख्या जनता नसल्यामुळं ते लोक घाबरून तिकडे गेलेले आहेत. आज जे महाविकास आघाडीचे जनता देगलूर शहर पूर्ण दाखवणार आहे की उद्या किती संख्या आमच्यासोबत काँग्रेस पक्षासोबत आहे, हे उद्या इलेक्शनमध्येच दाखवणार आहे.
नाही, आपण म्हणतो की लोकसंख्या सर्वात जास्त आहे, परंतु अशोकराव चव्हाण साहेब ते मोठ्या प्रमाणामध्ये ज्या तालुक्यात चालले त्या तालुक्यामध्ये जेवढे त्यांचे जुने समर्थक आहेत त्या मोठ्या प्रमाणामध्ये पक्षप्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये करून घेत आहेत.
काही लोकांचं मजबुरी आहे, त्यांच्याशिवाय पर्याय नाही. आमच्यासोबत जेवढे महाविकास आहे त्यांच्यासोबत जनता आहे, त्याच्यामुळे ज्या ज्यांच्या मागे जनता आहे ते लोक नेते गेलेले नाहीत, ज्यांच्या मागे जनता नाही तेच लोक गेलेले आहेत.
वसंतराव चव्हाण साहेबाला आपण कशा पद्धतीने या ठिकाणी निवडणुकीचं आयोजन करून सर्व उमेदवारांना एकत्रित करण्याचा कार्यक्रम करणार आहोत?
या ठिकाणी हा जो लढाई आहे बलाढ्य आणि सामान्य लोकांची लढाई आहे, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीचं लढाई आहे. या ठिकाणी पूर्ण सामान्य लोक आमच्या वसंतराव चव्हाण साहेबांच्या सोबत आहे आणि सर्वांनी या ठिकाणी आम्ही पूर्ण महाविकास लोकांनी जेवढं आघाडी आहे पूर्ण ठरवलं आहे की जसं नगरपालिकेचं इलेक्शन झालेलं आहे त्याप्रमाणे सुद्धा या खासदारकीचं इलेक्शन ना नगरपालिकेप्रमाणे आम्ही सर्व सर्व महाविकास आघाडी करून दाखवणार आहोत.
तर ते अशोकराव चव्हाण साहेब म्हणतात की मोदीशिवाय पर्याय नाही, चारशे पार आम्ही घेऊनच जाणार आणि चारशे पार करून आम्ही एकदा पुन्हा एकदा मोदी सरकार बनविणारच, असं सुद्धा वक्तव्य करतात.
भारत देश हा लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये अगोदरच डिक्लेअर करत करायचं नसते. चारशे चार चारशे पार जे म्हटलेलं आहे ते लोकशाहीला मारणार आहे. आज संविधान संविधान जर वाचवायचं असेल तर यांना कसं माहीत की आज इलेक्शनच झालेलं नाही, आज चारशे पार कसं म्हणू शकते? आज जनता दाखवणार आहे की चारशे पार कसं होतील हे जनताच ठरवणार आहे.
आता आपण पाहू शकता ज्या ठिकाणी उमेदवारी अर्ज भरण्यासाठी चिखलीकर साहेबांसोबत फडणवीस साहेब या ठिकाणी उपस्थित झाले होते. त्यांनी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चिखलीकर साहेबांचं कौतुक करून जास्तीत जास्त मतदान करा असं सुद्धा म्हटलेलं आहे. तर आपल्यातर्फे काय म्हणणार आहोत?
तुम्ही वसंतराव चव्हाण साहेबांचे असताना तुम्ही सगळे चॅनलवाले माझे मित्र सर्व बंधू त्या ठिकाणी त्या ठिकाणी नांदेडला सर्व उपस्थित होते. ज्या ठिकाणी वसंतराव चव्हाण साहेबांचे फॉर्म भरत असताना हजारोच्या संख्येने मुंग्याची झा धार जसं होते त्याप्रमाणे वसंतराव चव्हाण साहेबांचं फॉर्म भरताना लोक होते. जेव्हा देवेंद्र फडणवीस चिखलीकर साहेबांचे फॉर्म भरत असताना तुरळक लोक आले होते आणि पूर्ण उन्हात दिवस रात्र त्या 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 ठिकाणी लोक दिवसभर उपाशी राहून सुद्धा त्यांनी कुठं हलले नाहीत. हेच लोकांचे जोश हे वसंतराव साहेबांच्या मागे आहे.
आपण शहर अध्यक्ष झालात या ठिकाणी काँग्रेस पक्षाचे, तर मतदारांना सर्वात जास्त काय आवाहन करणार आहात की कशा पद्धतीने मतदार एकत्र येऊन कशा पद्धतीने मतदान केलं?
देगलूर शहरामध्ये आपण जो विकास केलो त्या विकासाबद्दलच आपण मत मागणार आहोत. आणि देगलूर शहर कोण प्रत्येक मोहल्ला असेल, प्रत्येक गल्ली असेल, या ठिकाणी पूर्ण जनतेला माहीत आहे की आपण नगरपालिकेने काय विकास केलेला आहे. आणि आम्ही सर्व या ठिकाणी महाविकास जेव्हाही नगरपालिकेत होतो महाविकासाचंच आम्ही टीम होते होतो.
बा- नगरपालिकेमध्ये, त्यामुळे काही विशेष नाही. या ठिकाणी दे देगलूर शहरामध्ये फक्त महाविकासच आघाडीचं वर्चस्व आहे.
काही
या ठिकाणी बी जे पीचं फक्त दोनच नगरसेवक आलेले आहेत. हे तर ताकद हा देगलूर सगळ्यांना माहीतच आहे.
नाही, काही लोकांमध्ये अशी कुजबूज चालू आहे की तुम्ही सुद्धा भारतीय जनता पार्टीमध्ये पक्ष प्रवेश करणार आहात.
अरे बाबा, मी जेव्हा पक्षप्रवेशाचा विचारच येत नाही ना, मी समाजाच्या विचाराचा माणूस आहे आणि मला लहानपणापासून संस्कार काय ते माहीत आहे. आमच्या बाजूला मुस्लिम बांधव, माझे पाठभीत मुस्लिम बांधव आहेत सर्व. मी स- सर्व अठरा पगडी जा जातींना घेऊन चालणारा मुंबई शिक्षणार आहे आणि हे स्वप्नातही विचार करायचा नाही की मी बी जे पी जाऊ शकतो. माझ्या रक्तामध्ये जेव्हापर्यंत अं, रक्त आहे, तेव्हापर्यंत शरीरात रक्त आहे, तेव्हापर्यंत मी काँग्रेसमध्ये.